भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि त्यांच्या टीमनं मोठी करामत दाखवत मयत व्यक्तीच्या उपस्थितीत जागेची मोजणी केली आहे. बरीच भानगड यामध्ये दडली आहे.
मयत व्यक्तीच्या उपस्थितीत जागेची पाहणी आणि मोजणी. काय घाबरून गेलात ना? हे कसं शक्य आहे असं तुम्ही म्हणताय, पण आमच्या भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी आणि त्यांच्या टीमनं हा प्रकार प्रत्यक्षात करून दाखवलाय. मृत व्यक्तीच्या उपस्थितीत जागेची मोजणी या महाभागांनी केली आहे. चला ही धक्कादायक भानगड पहा. मजरेवाडी येथील नवीन सर्वे क्रमांक एकशे चोपन्न ऑब्लिक एक येथील चार हेक्टर एन ए क्षेत्र मिळकतीवर सुनील पोद्दार आणि पाच चुलत भावांची नावं. पुढे या जागेच्या मोजणीचा विषय येतो. अशा वेळी संबंधित लोकांना न बोलवता, कोणतीही नोटीस न देता भूमी अभिलेखमधील अधिकारी आणि त्यांची टीम मोजणी करते. आक्षेप घेतल्यावर एका व्यक्तीसमोर मोजणी झाल्याचा दावा अधिकारी आणि कर्मचारी करतात. मुळात ज्या व्यक्तीचं ते नाव घेतात, जिच्यासमोर जमिनीची मोजणी झाल्याचं सांगतात, ती व्यक्ती काही महिन्यापूर्वीच मयत झाल्याची बाब समोर येते. अर्थातच भूमी अभिलेख कार्यालयाकडील अधिकारी आणि कर्मचारी मृत व्यक्तीच्या उपस्थितीत मोजणी करून गेले का, असा सवाल येतो. असा हा महाघोटाळा इतक्यावरच थांबत नाही, तर सात बारा उतार्याचे पोट हिस्से पाडले जातात. अधिकाराचा गैरवापर करून फसवणूक झाल्याची फिर्याद सुनील वसंतराव पोद्दार यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणी भूमी अभिलेखमधील उपाधीक्षक नितीन सावंत यांच्यासह तबस्सुम सय्यद, मुकुंद काडगावकर, श्रीशैल काळे यांची नावं समोर येत आहेत. याविषयी आणखीन धक्कादायक माहिती घेऊयात उद्याच्या बातमीपत्रात.